नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आणि आज ना महाराष्ट्र दिन असा, तर महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आज मी कणकवलीक चाललंय. आज एका मित्राचा ना मोबाईल शॉपचा दुकान असा, तर त्याचा ओपनिंग असा दुसऱ्या शाखेचा, तर तिकडे जायचा. मयुरी वाटे लागलेला व्हिडिओ करूसाठी कसली तरी, ते काय झाली नाही, कारण अरे हे काढ तरी पड पडेल मोबाईल. खोले हे खेच खेच तोडते काय? अरे खेच फक्त
कशी घे?
खेच पाटी. अरे
तुटला नाही तुटेल.
अरे बघ तिकडे बघ बघ कसं खेचायचंय बघ जरा. हे बघ, हे असं खेचायचंय. तू पाटी असं कुठे खेचते तोडायसाठी? नाट मोडतलं का तू सगळ्याची
ना.
नाट. तर येऊ मी.
हम्म.
तर आता निघतोय मी. माझ्यासोबत छोटा नकाशे आहे. टाटा काय हे मला पेनड्राईव्ह दे ना तो. हा बघ इथे लॅपटॉप वरती आहे. हा तिकडे ना, तिकडे कोण आहे त्याला, ओमकार आहे तुला, ओमकार पालो व्लॉग वालो, आणि निधी आहे त्याला, सावी आहे त्याला, त्यांका पण मी तुमची भेट करून देते. आधी इकडनं जाऊया. काय नाही दे. तर मंडळींनो, आम्ही आता ना पोचलो कणकवलीत सोहेलच्या दुकानात. बघा सोहेलो कपडे स्वतः घालू काहीतरी.
सामान कधी या?
आणि आमच्या एम एस सी I डीच्या मंडळी सुद्धा जमा झाले.
आज नाही, आज का आज
या कणकवलीत फेरी जर असली आणि ह्याचे फोन नाही किंवा मेसेज नाही असा होऊच नाही, लगेच हजर. कधी जाऊया?
आता
ही पॅन्ट घालू म्हणता.
हा बोल ना.
आता सगळे ना आम्ही तयार तयार होता तो, आणि ह्याच्यानंतर आम्ही तिकडे जातलो.
गेलो त्या दिवशी ऑर्डर गेलं,
तिकडे पण तयारी चालू हा. आत्ताच मग वाटतं मालक तिकडे गेलो होय ना, गेलो हारबीर लावल्यानच पुढे खोपाट बिपाट काढला ना.
आणि त्या दिवशी ऑर्डर गेला अंकिता त्या थंय जाऊया म्हणता, ए जाऊया म्हणता ऑर्डरिंग.
चला शेट बघा, स्वतःचो पंको, स्वतःची दुधाची पाईपलाईन. तो काय उशी केदी उशी घेतलं ती तुझ्या इथे, तुझ्यापेक्षा मोठी आहे ती. हा चल इग्नोरच करून टाकता. ए चला ए चला, ह्यांका उद्घाटनाक बोलवलेले आहेत दोघांका. चला काय कसं काय करतला तू, कसं कापतला रिबीन?
<laughs>
नमस्कार, सुस्वागतम. सर्वप्रथम एक मे आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या जमलेल्या सगळ्याच बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही दिन विशेष असतात तर काही विशेष दिन असतात. आज या विशेष दिनी एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून टेक्नॉलॉजीच्या नवीन दुनियेमध्ये नवीन पाऊल टाकण्यासाठी, नवी सुरुवात करण्यासाठी, एक आश्वासक सुरुवात करण्यासाठी राज मोबाईलच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करण्याप्रसंगी आपण सगळेजण आपला वेळ काढून खास उपस्थित आहात. या प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्रतिष्ठित व्यापारी वळंजू साहेब, तसंच श्री कमलेश वर्मा विओचे B M, Shri Mukesh Hatiskar A S M, Shri Sami Sameer Thakkar M D आणि देव बाणे हे सुद्धा एम डी आहेत, श्री सिद्धेश सावंत टी एल म्हणजेच टीम लीडर. या प्रसंगी उपस्थित आपतेष्ट गणगोत, नातेवाईक, मित्रमंडळी, ग्राहक, तसेच इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया या मीडियाचे सगळेच वृत्तप्रतिनिधी, पत्रकार, कणकवलीचे नागरिक, बंधू आणि भगिनींनो, आज एक नवीन सुरुवात आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सुरुवात होते आणि त्याचे त्या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण जमलेलो आहोत. नियोजित वेळेनुसार थोडा वेळ झालेला आहे, तरी सुद्धा कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात अर्थातच आपण फीत कापून करतो आणि या दिमाखदार सोहळ्याची नवीन पर्वाची सुरुवात करण्यासाठी मी आदरणीय वळंजू साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं अर्थातच या शॉपचं उद्घाटन करून आपण ही फीत कापावी आणि या पर्वाचं नवीन पाऊल या शॉपमध्ये आपल्या उपस्थितीने ठेवलं जाईल आणि तदनंतर सगळेच आपण आतमध्ये जाणार आहोत, दीप प्रज्वलन करणार आहोत. सध्याचा जमाना हा इलेक्ट्रॉनिक मीडियाचा जमाना आहे आणि या जमान्यामध्ये या टेक्नॉलॉजी बरोबर हात मिळवणी करायची असेल तर नवीन युगाबरोबर आपल्याला कूस बदलावीच लागेल आणि याचंच औचित्य साधून आपण या राज मोबाईलच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करतो आहोत. मी विनंती करतो वळंजू साहेबांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन करावं. उद्घाटन झाल्यानंतर आपण टाळ्यांच्या गजरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करायचं आहे. ही आश्वासक सुरुवात होते नव्या पर्वाची. मी वळंजू साहेबांना विनंती करेन की आपण प्रथम आतमध्ये जावं, तदनंतर संतोषजी अंधारी, संदेशजी यांचं आगमन आतमध्ये होईल आणि तदनंतर आपण सगळेजण या ठिकाणी आतमध्ये जाऊन या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सगळ्यांना विनंती करतो की आपण या नवीन पर्वामध्ये सामील व्हा. राज मोबाईलची नवीन दुसरी शाखा क्रमांक दोन आपल्या सगळ्यांची वाट बघते आहे. या दरम्यान कोकणातील लोकप्रसिद्ध रील स्टार Mandar Shetye, निधी वारंग, ओमप्रकाश पालव, कोकण कन्या सावी हे देखील उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हा. मी नामोल्लेख करणारी ज्येष्ठ मंडळी, मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता ज्यांच्या शुभहस्ते उद्घाटन झालं ते माननीय वळंजू साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमा ठिकाणी स्थानापन्न व्हा. बीओचे Shri Kamlesh Verma, P M Shri Mukesh Hatiskar, A S M Shri Sameer Thakkar, M D Dev Bane M D आणि श्री सिद्धेश सावंत टी एल अर्थात टीम लीडर, तसेच कणकवलीतील इतर प्रतिष्ठित व्यक्ती, आजच्या कार्यक्रमाचे ज्यांनी आपल्याला विनंती केलेली आहे ते कार्यक्रमाचे नम्र संतोषजी अंधारी, संदेशजी राणे, त्यांच्या समवेत त्यांचं सगळं कुटुंबीय या सोहळ्याला आपण दिमागदार बनवण्यासाठी उपस्थित आहोत. अर्थातच दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची आपण शानदार सुरुवात करणार आहोत. फीत कापल्यानंतर दीप प्रज्वलन करण्याची विनंती मी माननीय वळंजू साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करावं. तसेच श्री कमलेशजी वर्मा, मुकेशजी हातीसकर, सनी समीरजी ठक्कर, सिद्धेशजी सावंत, देव बाणेजी या सगळ्यांना विनंती आहे की आपण तुमच्या शुभहस्ते एक एक दीप प्रज्वलित करणार आहोत. आपल्या शुभहस्ते हा दीप प्रज्वलित करून आनंदाचा सोहळा, ही नवीन आनंदाची सहल आहे ती आपल्या सगळ्यांसमवेत साजरी करावी. या ठिकाणी दीप प्रज्वलन होतंय. आपण टाळ्यांच्यावर, फेसबुकवर रील्स करताना दिसतात. मनोरंजनाबरोबर काही सामाजिक संदेश देण्याचं दायित्व आहे ही सगळी मंडळी करत आहेत. आणि आजच्या एंटरटेनमेंट जमान्यामध्ये नुसतं एंटरटेनिंग न करता अशा पद्धतीचं सामाजिक दायित्व निभावून यांनी एक अनोखा आदर्श सुद्धा ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहून खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आमच्या राज मोबाईल कडून तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. असंच आमच्या प्रत्येक कामासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित राहील ही सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. आलेल्या पत्रकार बंधूंचं, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया या वृत्तप्रतिनिधींचं प्रतिनिधींचं राज मोबाईल अर्थातच संतोषजी आणि संदेशजी यांच्यातर्फे शब्दसुमनाने स्वागत करतो. आपण सगळेच जण आमच्यासाठी खूप खूप इम्पॉर्टंट आहात.
हा तर मंडळीनं मगाशी रवान गेला. बघा इकडनं ना ह्यो डीपी रोड असा, ह्यो डीपी रोड असा, ब्रिज खालना इलाच ना इकडे सरळ सरळ गेले रिक्षावाले गेले हात दाखवून. तर इकडे डीपी रोडलाच ना नवीन बिल्डिंग असा ही, आणि नवीन बिल्डिंगमध्येच राज मोबाईलचा दुसऱ्या शाखेचा उद्घाटन आज झाला. तर बरेचसे ऑफर असत. कूलर तर किती तुमका दिसतात ते बघा, ह्या गरमीत तुमका कूलर भेटू शकता खायच्या मोबाईलवरती, त्यांना माहिती नाही. आपण आतमध्ये जाऊन विचारूया, आतमध्ये गर्दी असल्यामुळे. हा घ्या घ्या, तेवढा काम करू शकतास तुम्ही. <laughs> आतमध्ये जाऊन विचारूया आपण काय कशावरती म्हणजे ती काय ऑफर आहे ती. आणि आतमध्ये गर्दी असल्यामुळे आतमध्ये जाऊ ना. आणि निधी आणि सावी ती पण इली आहेत दोघा जण, आणि त्यांची आता व्हिडिओ करूची. आता व्हिडिओ शूट करते तोपर्यंत गो.
आज रिझल्ट होतो ना, आमका पण अशी पहिली भीती वाटायची, माका भीती वाटायची. तुमका काय पोरींका काय भीती नाही वाटणार, कारण त्यांका माहिती असता पास होतले ते. माका भीती वाटायची कधी म्हणजे एप्रिल महिनो संपाक इलो काय म्हणजे असं ठोके वाढायचे. तर तुमका कोणा कोणा किती किती टक्के पडले? हा हा करा ग्रेड ए ए प्लस. मला पण ए प्लसच असायचा. हा व्हिडिओच्या नंतर सांगतो किती मार्क पडले ते. <laughs> तर आतमध्ये गर्दी आहे, आपण आतमध्ये नंतर जाऊया. तोपर्यंत आपण शूट करून घेऊया. चला, नाही तर माईक जड होतले तुमका जीवाच्या मनान. तर मंडळींनो, या भावाशी राज मोबाईलची दुसरी शाखा ओपन केल्या ना कणकवलीत, जेव्हा तुमका सांगितलंय. ए आपल्याकडे ऑफर काय काय असतात ते जरा.
ऑफर आपल्याकडे असत ना, स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा कूलर फ्री. त्याच्यानंतर वॉच हवे तर वॉच फ्री. आपल्याकडनं भरपूर दहा हजारच्या पुढचो खंयचोही मोबाईल घे, तुका कूलर फ्री देणार.
किती कितीचा मोबाईल घेऊ का?
कूलर नको असं स्मार्टवॉच फ्री देणार.
ओके
त्याच्यानंतर लकी ड्रॉ, तुमच्यासाठी लकी ड्रॉ ठेवलेली असा. लकी ड्रॉमध्ये फ्रीज असा, वॉशिंग मशीन हा, टी व्ही असा, सायकल हा, असे भरपूर आपण एकशे पंचवीस गिफ्ट ठेवलेली आहेत.
ओके.
एकशे पंचवीस गिफ्ट आपण देणार कस्टमरला. आठवड्यात चौदा चौदा विनर येतले त्याच्यात.
आणि ऑफर कधी कधीपर्यंत राहतली?
ऑफर ही एक महिना ऑफर असा, या महिन्यात तरी ऑफर आपण कंटिन्यू केलेली आहे.
ओके, म्हणजे मे मे महिना पूर्ण.
हो, पूर्ण पूर्ण महिना असा.
आणि मे महिनो कूलर भरपूरसे ढीग मारून ठेवलं ना तो.
हो, ढीग मारून दोनशे कूलरचो कंटेनर मागवलेलो आहे तुमच्यासाठी.
हा, म्हणजे गरम्यात काही एक टेन्शन नाही, फक्त दहा हजाराचा दहा हजाराचा मोबाईल घ्यावा आणि थंड हवा खावा.
हो, गरम्यात काही टेन्शन नाही, मस्तपैकी थंड व्हायचा. हो हो, ओके.
ओके, हे बघा आपण दुकान बघून घेऊया, परत भेटू. ओके निधी टाटा. तुम्ही पण टाटा. तुम्ही का इल्यापासून माझ्याबरोबर नाही असंच असाच. ओंकार भेट्या परत चालता बोलता. चल भावाशी सावकाश जावा इमरातसून. काय नाही मी टू व्हीलर तोच आता बघूया. थांबा आज थांबा. हम्म तू सहा सीटर नाही तुला. निधी काय आणलं माझ्यासाठी? तेलाचे पिशवे, तेलाचे पिशवे आहात. निधीन मा निधी माझ्या सांगणार नाही, पण निधीन माझ्यासाठी आंबे आणले नाहीत. घराकडे जाऊन खातले. हा ओके, त्यांचं आता बघताय काय तर मी. <laughs> ते सावकाश जावा. ओके.
पाच ते सहा हजार रुपये भेटेल ना. ये आतमध्ये आतमध्ये.
काम कर, एक काम कर, दहा हजाराचा मोबाईल घे, कूलर पण भेटतलो.
एवढी कॅपॅसिटी नाही. नाही, ये आतमध्ये.
तर संदेश येऊ मी.
ओके, thank you. असं सहकार्य राहू द्या मित्राला.
असं मी आता काय माझं दुकान असं समजा मी येत राहतले, काय विषय नाही.
आपलंच दुकान आहे.
तर मंडळींनो आम्ही आता घरात पोचलो. या सगळ्या एका गाडीवरून आम्ही घेऊन येलोय बघा कूलर, आंबे. निधी धन्यवाद हा आंबे दिल्याबद्दल. घराकडे नाही आमच्या हा? ते बाबा तुझा गाडी घेऊन घरात, नंतर बघूया दुपारी काय तर. तर काय म्हणताय, आ, आंबे ना लय जड असत, खाऊ घ्यावा सगळ्यांनी आंबे. टायसू काय गरज नाही भोकाची, ओळखीचे आहेत सगळे. राहताना कूलर दिले ना त्याच्यात ना आहे खुश होते, कारण आहे मोठं पंखो लावून लय गरम होता, म्हणजे लय हवा पण चलत नाही, तर कूलरवर कशी कमी जास्त करू गावता हवा, म्हणून आहे खुश होतले आता. तर आहे तुझ्यासाठी ना गिफ्ट दिले ना, गिफ्ट.
हा बोला. हा. जीव दिलं.
जीव नाही गे, गिफ्ट गिफ्ट.
जीभ. जीभ म्हणजे?
जान खुर्चीवर भेटवस्तू दिल्या ना एका मित्रांना, मोबाईलचा दुकान घातलं, दहा हजाराचा खयचो मोबाईल घेतलास ना तर त्याच्यावरती ना गिफ्ट दिले ना.
हा ते. हा. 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 हा.
काय दिलं ना सांग?
हा जीभ.
गिफ्ट.
जीभ हा.
हे बघ,
हो.
खयचोय मोबाईल घेतलास ना तरी त्याच्यावरती कूलर.
हा.
मस्त म्हाताऱ्या माणसांसाठी ऑफर ठेवलेली आहे.
हय सगळी.
गरम्यात गरम्यात त्याच्यावर बसायचा ना, हवा येते, हवा थंड हवा, थंड हवा एसीची.
त्याच्यावर बसायचं. हवा येईल त्या. हा.
मग त्याका सांग धन्यवाद बाबा, बरा झाला, थंड गरम लय होय होता.
हा. बरा झाला माझ्या बाबा, धन्यवाद. माका गरम हो जाय होता तारा घातलं तर बरा केलं माझ्या बाबा, चांगला वाटतं रे बाबा.
हा बरा झाला ना, आता मस्त लावायचा थंड हवा.
हं. हा.
यस यस म्हण यस.
यस.
आणि मयुरी तुझ्यासाठी पण मी गिफ्ट घेऊन आलोय, पण ते सर्वेशकडे आहे.
पण
हा मी घेतले त्या विकत घेतले, कारण नवीन नवीन त्यांना धंदो चालू केला ना आज, म्हणजे नवीन दुकान उघडलं तर म्हटलं काहीतरी एक वस्तू आपण घेऊया. आणि तुका हेडफोनची गरज होती ना एडिटिंगसाठी, तर <laughs> म्हटलं आज घेऊनच टाकूया. आणि आईसाठी कूलर.
हं, हं.
तर कणकवलीत तुम्ही कधी इलात आणि जर तुमका मोबाईल घेवचो असात तर नक्की राज मोबाईलला एकदा भेट देवा आणि ते तुमका भेट भारीतली देतले.
हा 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 हा
माका जशी माका यांनी गिफ्टच दिले न्ही हा.
हा
आणि दहा हजाराच्या वरचो खंयचोय मोबाईल घेवा, एका महिन्यासाठी ही ऑफर असा. दहा हजाराचो खंयचोय मोबाईल घेतलास ना तर तुमका कूलर किंवा घड्याळ किंवा ते कानात घालूचे कॉर्ड बीड काहीतरी भेटतला, एवढा शंभर टक्के. म्हणजे तुमका काय हव्या तर तो देतो. तर नक्की जर मोबाईल घेवचो तर तुम्ही विचार करत असात तर राज मोबाईलमध्ये घेवा,
हा
घेवाच. सांग काय
हा घ्यावा. हा मोबाईल तुम्ही आपलं काहीतरी घ्यावा
खंय घेवा? राज मोबाईलमध्ये.
राज मोबाईलमध्ये.
दहा हजाराच्या वरचो जर तुमका मोबाईल घेवचो,
हा दहा हजारामध्ये तुमका घेवचा असला ना तर त्याच्यामध्ये तुमका घ्यावा आणि तुमका घड्याळ घड्याळ म्हणा, काय म्हणा, चेन म्हणा, नाही तर दागिने म्हणा, काय म्हणा.
घड्याळ घड्याळ सुद्धा काय नको तर सांगू नको, ते काय धंद्याक लावतो काय, दागिने बिगिने देतात ती. हा असे ऑफर असता.
तर
कूलर, घड्याळ आणि हेडफोन असा भेटू शकता. सांग हम्म सांग.
हो फुलं आणि घड्याळ भेटत असला तर तुमका
हा मोबाईल दहा हजाराच्या पुढचो घ्यावा.
आणि घ्यावा. आणि काय नाही, आणि काय सांगू, काय नाही सगळं.
तर आता जोडतो जरा आणि बघू ऐक कशी थंड हवा लागता ती.
हां
आहे कसे केस उडतात अंगार,
काय सगळे अंगात आणि सगळी हवा येत.
मस्त ना दिला ना मस्त.
हा नमस्कार. आणि हवा येता माका चांगली, आता झोपून लागतली.
येता हवा.
हा मस्त पैकी.
हा धन्यवाद राज मोबाईलचे, एवढ्या गरमीत भारीतला गिफ्ट दिले नी. हा ह्याच्यात पाणी बिनी घालून आम्ही मस्त एक थंड करतो काय ता, काय काळजी करू नको.
हा
हा मस्त
होय मस्त चांगली हवा येता. आता माका काळजी करता नाही, काळजी नाही करूच.
काय
आता हवा बिवा सगळा मस्त येता. हम्म.
तर म्हण <laughs> काय म्हणली
उडून उडून वाळत जाईल.
तर धन्यवाद मंडळींनो. हे व्हिडिओ मी आता इकडेच संपवतोय. मस्त जरा जेवतोय आणि झोपतोय. तर व्हिडिओ कशी वाटले नाही पण तुम्ही एकदा तरी भेट द्यावा राज मोबाईलला. एका पण गिफ्ट आणलं तर दाखवलं असते, पण त्या मामाच्या जिल्ह्याबरोबर घराकडे नेलं ना त्यांना, आता ह्याच्या कानात घालूचा काय काय तर आम्ही बघतो. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.
हो.
सांग.
हा.
टाटा.
काय झालं?
भेटूया पुढच्या व्हिडिओ.
टाटा बाय बाय.
पुढच्या वर्षी <laughs> माका घेऊन जा.
पुढच्या वर्षी.
चला.
उडवान.
आणि एक तुझ्यासाठी गिफ्ट हा.
हा.
आणि एक तुझ्यासाठी गिफ्ट हा.
आणखी सकाळ.
असा एक तो त्या दिवशी इलेला बा पोरग्या बारक्या, त्यांना आंबे पाठवले ना, आंबे.
हा. आंबे.
हो.
ते आंबे आपलं खायन तरी पोटभर.
ते बघ, पोटभर हे बघ.
आंबे ते आता होता का?
ऐक.
ती पोरगी आलेली ना लहान, म्हातारी बनलेली म्हातारी, तिने दिले.
हा हा. पोर बरं.
त्यांना आंबे दिले ना, तू काय म्हातारे घा ऐक भरपूर होत रे. आणि माका सांगता कमी होत म्हणून. अरे वा, मस्त ना.
आंबे मोठे होत रे. हम्म.
खुश खुश आहे तू? खुश तू काय खुश?
हा. मला की मस्त हे कापतरी.
ते पोरग्याक thank you म्हणा आता.
Thank you माझे बाबा, दिलंस तर बरा गेला माझ्या बाबा. आंबे आधी माका.
बरं, मन भरा नेला तुझा.
एक काप तरी माझ्या खा खाऊया.
हम्म कापते.
काय गे, मन भरा नेला.
हा. मग मस्त परी पोरान दिले माझ्या.
हा कापू ना.
चांगलं पोर बरा ना.
हम्म.
कशी मस्त बोलते ना.
हा, पोर माझा बरा. अगं ते का- कापून ना आमका दुपारी काहीच नाही होता.
मग
काय दुपारी आमका काय ह्या घातल्यानंतर.
बाय, हाय ना.
हा चला. टायसू तुझ्यासाठी काय नाही हा. बिल्लू तुझ्यासाठी पण काय नाही.
कुत्र्यासाठी काय, कुत्र्यासाठी काय आणत्या?
काय?
कुत्र्यासाठी कोण दे काय दे, त्या माझ्यासाठी दी तर बसला.
बिल्लू, ए बिल्लू बघता आता. चला आता आता व्हिडिओ खरी संपवले हा, आता फायनल संपवले. या आंब्या इसारलेलं आहे मी.
हम्म.
Thank you म्हणाय त्या निधी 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 thank you.
हा, thank you माझ्या बाबा. Devi.
Nidhi Nidhi
Devi. जे मेली काय देवी.
Nidhi Nidhi
जी जी.
Thank you.
Thank you माझ्या बाबा, दिवस तर बरा केलीस रे माझ्या सोन्या.